बघा, वाट बघा ना, ते ते काय वाट वाट वाटच बघतील.
हॅलो. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून, या रायगड जिल्ह्याचे माझे तिन्ही दैवत, एक तर नामदार भरतशेठ गोगावले, दुसरे माझे आमदार महेंद्र दळवी, तिसरे माझे महेंद्र थोरवे यांना देखील मानाचा मुजरा करून या प्रभाग क्रमांक तीन च्या प्रचार सभेसाठी, कॉर्नर प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले माझ्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते उस्मानभाई रोहेकर, सुरेशदादा महाबळे, लालता प्रसाद कुशवाहा, त्याचबरोबर अशोक शेठ धोत्रे, त्याचबरोबर या आमचे सरपंच जनार्दन मोरे, त्याचबरोबर आमचे उपसरपंच माझे महेंद्र कांबळे व त्याचबरोबर सचिनजी मोरे, विभाग प्रमुख माझा समीरजी घोसाळकर, त्याचबरोबर या व्यासपीठावरती माझे तीन महत्वाचे शिलेदार आहेत जे तुमच्याकडे आज विनंती करायला आले आणि माझे तिन्ही शिलेदार, त्याच्यापैकी एक माझे नगराध्यक्ष उमेदवार शिल्पाताई धोत्रे, माझे आयशा दिदी सावरकर, तिसरे माझे शाहीन कागदी, त्याचबरोबर माझा मंगेश रावकर, त्याचबरोबर माझा अजेश माडकर, अजित माडकर मोहल्ल्याचा हिरो, खरोखर हिरो आहे माझा. असे माझे सर्वांसाठी आज ही प्रचार सभा होतोय. खरोखर आनंदाचा दिवस आहे. आज प्रचार सभेचा चौथी प्रचार सभा आहे. काय आज चौथी प्रचार सभा आहे आणि अशी तुडुंब गर्दी आहे की चारही प्रचार सभा माझ्या जोरदार आहे. बघा, प्रचार सभा घेतोय कोण? तर एक शिवसेनेचा तालुका प्रमुख. काय घेतोय? शिवसेनेचा तालुका प्रमुख. आणि तिकडे प्रचार सभाला घ्यायला तर कोण कोण? आमदार, मंत्री, खासदार. तर आम्हाला लागत नाही, हम अकेला काफी है. काय? हम अकेला काफी है. आणि हेच सांगतोय तुम्हाला रोहाकरांनो, रोहा बदलणार आणि रोहात बदल घडणार शंभर टक्के. मी सांगितलं, या मोहल्ल्यातील असंख्य मुस्लिम तरुणांनी ज्या वेळेला शिवसेनेत प्रवेश केला आणि या मोहल्ल्याचं वातावरण बदलायला लागलं. खरोखर जो वातावरण मी सांगितलं प्रवेशाच्या दिवशी बघितला आणि त्यानंतर दिवसेंदिवस या मोहल्ल्यातील असंख्य तरुण माझ्याकडे यायला लागले. आमचे आमदार महेंद्रशेठ दळवी, मी प्रत्येक वेळेला बोलतो की जो आमच्या आमदारांच्या आमदाराच्या भेटीला जातो तो त्या आमदाराच्या प्रेमात पडतो आणि त्याप्रमाणे असंख्य तरुण, माझे मोहल्ल्यातले असंख्य तरुण आमदारांच्या प्रेमात पडले आणि हा मोहल्ला जवळजवळ भगवामय झाला, जवळजवळ भगवामय झाला. एवढी या मोहल्ल्यातील लोकांना धास्ती वाटायला लागली ना, मी तर बेफिकीर, ते आपला एन्जॉय. मी सांगितलं बिंदास काम करा, काम केली तर लोक आपल्याकडे येतील. आपण काय फसवलं नाही लोकांना. आम्ही जे काय करतोय ते आम्ही इथं केल्यावरती मतं मागायला आलोय. आज सांगतो, इथून पुढचा रस्ता असेल, हा वरती जाणारा रस्ता असेल, हा खाली जाणारा रस्ता असेल, हे दोन्ही रस्त्याचं काम शिवसेनेचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्फत केलेलं आहे. शिल्पाताई घाबरू नका, आपण जे मतं मागतोय ना ते केलेल्या कामावरतीच मागतोय आणि म्हणून आजपर्यंत मोहल्ल्यात येतोय. ते काय सांगतायत, कित्येक वर्ष या मोहल्ल्यांची मतं घेऊन केवळ मतं घेण्यासाठी यांना काय काय आश्वासन दिली असतील. कित्येक वेळेला मी पण आलेलो आहे, प्रत्येक वेळेला काही आश्वासन दिले असतील, काही होत नाही, हाय तेच. त्याच्या पलीकडे काय बदल झालेला दिसला नाही. झालं काय वासिमभाई? नाही झाला. आणि त्यांना मी परत एकदा सांगतो, चांगली माणसं नको असतात, हे पण लक्षात ठेवा. त्यांना चांगली माणसं नको असतात, त्यांना काय बोलतात ते, मिंदे मिंदे माणसं असावी लागतात. या समजला? आणि अशी माणसं लागतात. आमच्याकडे जिगरबाज आहे. काय सांगतोय आमचा जिगरबाज कसं बघतोय बघा, अजित माडकर. आणि जिगरबाज सगळ्यांना जिगर लावून हारून काढणार. मी सांगितलं, माझी शिल्पाताई पण कमी नाहीये, शिल्पाताई पण जिगरबाजच आहे. कारण तिला माहित आहे ज्यांनी फसवलंय ना आपल्याला त्याला पाडायचं आहे. काय त्याला पाडायचंय. आता तुम्ही मला काय फसवलं? माझी शिल्पाताई पंधरा वर्ष नगरसेवक आहे. माझी शिल्पाताई पंधरा वर्ष नगरसेवक असताना सभापती पद झालेलं आहे, उपनगराध्यक्ष पद भेटलेलं आहे, पण नगराध्यक्ष पद शेवटचे सहा महिने माझ्या ताईला भेटणार होतं. काय सांगतोय, शेवटचं सहा महिन्याचं नगराध्यक्ष पद माझ्या ताईला भेटणार होतं, पण जे नगराध्यक्ष पद ज्यांनी फसवलं ना त्याच्यात पोरीला पाडायला शिल्पाताई आलेली आहे. काय बरोबर? ज्यांनी नगराध्यक्ष पदाला फसवलंय त्याच्यात पोरीला पाडायला शिल्पाताई इथं आलेली आहे. सर्वांना विनंती करतोय, काय सर्वांना विनंती करतोय, शिल्पाताई उगाच नाही आले. काल बोलला आमदार, माजी आमदार, माजी आमदार काय का आमच्याकडे चोरून नेले. काय बोलले?
चोरून नेले, चोरून नेले असं कुठेतरी बोलले होते काल, कुठेतरी ऐकलं मी. आम्ही काय चोरणारे चोर नाही तुमच्यासारखे. काय आम्ही आमच्या हिमतीवरती बोलवतो, आमच्याकडे काम करतोय, आम्ही काम करतोय, आमची ताकद दाखवतोय, म्हणून आमच्याकडे लोक येत आहेत. तुमच्याकडे कोण आलं बरोबर? कोण येतंय तुमच्याकडं? सगळे आमच्याकडेच येत आहेत. आता तुम्हाला सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फसवा पक्ष आहे. काय फसवणारा विश्वासघातकी पक्ष आहे. मी पण त्याचा शिकार आहे. आज होऊनच जाऊ द्या. काय मी पण त्याचा शिकार आहे. आणि या फसवा फसवीचा बदला घेण्यासाठी रोहा नगरपालिकेचे वीस उमेदवार उभे केले, बदला घेण्यासाठी. अहो मी सांगितलं, रोहा नगर वरसे ग्रामपंचायतीत माझ्या भावाला माझ्या भावाला उपसरपंच पद देणार होते. काय माझ्या भावाला उपसरपंच पद देणार होते. अशोक शेठ ठरलं होतं. मी ती ग्रामपंचायत बिनविरोध काढली. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की ती ग्रामपंचायत बिनविरोध काढण्यासाठी मी आता प्रयत्न केले आणि सांगितलं. तेव्हा मला माननीय आमचे मधुशेठ पाटील सांगितलं की तुझ्या भावाला उपसरपंच बनवतो. शेवटच्या क्षणाला मला फसवलं आणि सांगितलं आता नाही देता येणार. आणि त्या दिवसापासून या तालुक्यातली राष्ट्रवादी खाली करायला सुरुवात केली. मला उपसरपंच नाही दिले तर मी सरपंच घेतला. बघा, असे असंख्य सरपंच घेतले आणि यापुढे देखील घेणार. मी सांगितलं खारगावचा पण घेतला, अजून घे, कारण मी पण तसाच आहे. मी हे सांगायला का वाटतंय, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधी कोणाचा भला केलेला नाही.
नाही नाही केला.
मी सांगतोय,
मुसलमानांचा ते नाहीच भला केला,
कोणाचाच भला केलेला नाही. मी परत एकदा सांगतोय, भाई सारख्या आमच्या लोकनेते भाई पाशीलकर यांना देखील घरी बसवण्याचं काम केलं.
नाही केला, वाटोळा केला मुसलमानांचा. त्यांना गाड्या पण नाही लावून देत, हात गाड्या.
मधु पाटील, ऐका ऐका जरा एक मिनिट ऐका. मधु पाटील आमचे दादा आहेत, आमचे दादा आहेत मधु पाटील, ज्यांनी आपल्या आदिती ताईंना जिल्हा परिषदेवरती जिल्हा परिषदेवरती जाण्यासाठी त्यांचा मतदारसंघ सोडला. बघा किती राजकारण धूर्त आहे ते ऐका. ती बिचारी अध्यक्ष पण झाली, बिचारी नाही बोलताय ना, झाले अध्यक्ष, कारण काय सोन्याचा चमचा होता, सर्वसामान्यांना नाही होत आहे. सोन्याचा चमचा असल्यामुळे ती मंत्री अध्यक्ष झाली. अध्यक्ष झाल्यानंतर बघा की आमदारकीचं निवडणूक लागली, बरोबर, आमदारी झाली, मंत्री झाली, परंतु जिल्हा परिषदेचा ती जी जागा होती ना मधुशेठ पाटलांची, तिथं काही निवडणूक लावून घेतली नाही. कारण जर निवडणूक लावली असती तर मधु पाटील जिल्हा परिषद सदस्य झाले असते. हे गणित लक्षात ठेवा. मधु पाटलांना देखील घरीच बसवलंय. काय राष्ट्रवादी काँग्रेस काय हो खरंय. बघा माझ्या बाजूला बसले दादा, यांना चाळीस वर्ष चाळीस वर्ष त्यांनी काम केलं पक्षाचं, त्यांना देखील घरी बसवलंय. मी तर कधी काय मागितलं नाही बाबा, पण मी भावासाठी मागितलं होतं, तिथेही फसवणूक झाली. एक सांगतो, मी सर्वप्रथम ज्यावेळी तालुका प्रमुख झालो, मावळे दादा तुम्ही सगळे ज्येष्ठ आहात, उस्मानभाई आहेत, सगळ्यांसमोर सांगतोय, तालुका प्रमुख झालो आणि ग्रामपंचायत इलेक्शन लागलं. आम्हाला सांगितलं युती करा, चला बाबा पक्षाचा आदेश आहे, युती करा. एक ग्रामपंचायत लढवली खांबेडा, खरोखर आठवणीत राहील खांबेडा ग्रामपंचायत. त्याला सरपंचाला आम्ही निवडून आणला आणि उपसरपंच होताना आमचा सदस्य पळवून नेला. आणि तेव्हा देखील बोललो होतो की राष्ट्रवादी हा विश्वासघातकी पक्ष आहे, खरोखर आहे. आणि तोच उदाहरण बघा तुम्ही, आमचे आमदार बोलतात, आमदार काय बोलतात की फसवणारा कोण आहे, नाव घेणार नाही, नाव घेणं घेतलेलं बरं असतं, परंतु फसवणारा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. मी सांगतो परत एकदा, खासदारकीच्या वेळेला आम्ही जे काम केलं त्या कामाच्या जीवावरती खासदार झाले. जर आम्ही जर आमचे आमदार आमदार बोलतात किंवा खास आमचे मंत्री महोदय बोलतात, जर आमच्या आमदारांनी इकडची मान जर तिकडे केली असती ना तर तुमचे टांगा टांगा पलटी झाला असता आणि घोडे फरार झाले असते. आणि ही ताकद सांगितली शिवसेनेची ताकद आहे. आमच्या आमदारांनी दिवस रात्र मेहनत केली आणि खासदार बनवला, पण त्याचं आम्हाला फळ काय दिलं? त्यांच्यासाठी आमच्या आमदारांनी एकोणचाळीस हजार मतं दिली. किती दिले? एकोणचाळीस हजार. एकोणचाळीस हजार मताधिक्य आमच्या आमदारांनी दिलं महेंद्र दळवीने. आणि त्याने आम्हाला काय दिलं? बावीसशे. किती? बावीसशे. हे काय कुठे गेलो? कॅल्क्युलेशन आपण नंतर बघू, पण आम्हाला फसवलं हे निश्चित आहे. म्हणून सांगतोय, तमाम मोहल्ल्यातील सगळ्यांना मुस्लिम बांधवांना विनंती करतोय, तमाम मुस्लिम बांधवांना विनंती करतोय की या वेळेला एकदा संधी द्या, शिवसेनेला एकदा संधी द्या आणि या वेळेला धनुष्य बाणावरती शिक्का मारा. कारण मला किती घाबरवलं, मी सांगतोय, तुम्ही घाबरू नका, मी इथं बसलोय, मी एकटा लढतोय, तुम्ही पण घाबरू नका, मी तुमच्यासाठी चोवीस तास उभा आहे. काय सांगतोय, चोवीस तास उभा आहे. त्याचबरोबर माझे आमदार, दमदार आमदार, मंत्री महोदय भरतशेठ गोगावले देखील आपल्यासाठी कायम उभे आहेत. घाबरू नका. तुम्हाला सांगितलं, तुम्हाला पाणी चोवीस तास देणार, तुम्हाला हॉस्पिटल बांधून देणार, ही दिलेले शब्द आहेत. काय सांगतो, दरवेळी येऊन तुम्हाला भीती दाखवणारे जे प्रश्न आहेत, हे कायमचे प्रश्न सोडवण्याचं काम माझी शिल्पाताई करेल. कायमचे प्रश्न, तुम्हाला डोंगरी मोहल्ला असेल, तुम्हाला सांगितलं तिकडे महात्मा फुले नगर असेल, यांचा जो राहण्या लोकांच्या घरांचा प्रश्न आहे हा देखील सोडवण्याचं काम करेल. याच मोहल्ल्यातील रोजगाराचा जो प्रश्न असेल तो रोजगार देखील देण्याचा प्रयत्न करू. एक अनेक प्रश्न असतील, तुमचे कोणते प्रश्न असेल, माझ्या महिला भगिनींचे प्रश्न असतील, मी सांगितलं या रोहा शहरामध्ये कुठेही सार्वजनिक शौचालय नाहीये, कुठेही वॉशरूमची व्यवस्था नाहीये, कुठेही मोहल्ल्यात चांगलं सुलभ शौचालय नाहीये. हे देखील बघायला पाहिजे. विजन काय असायला पाहिजे, विजन आमच्याकडे शिकायला या, हेच सांगतोय आज. खरोखर आज मी सांगतोय की तमाम मोहल्ल्यातील जनतेला सांगतोय आणि तुमच्या मी पाया पडून सांगतोय, तुमच्या पुढे नतमस्तक होतोय, माझ्या तीन चारही उमेदवारांना तुम्ही धनुष्यबाणापुढे बटन दाबा आणि विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या शेत्या एक वेळ झाले.